सुंबराना मांडला, सुंबराना या मांडला. सुंबराना या कोणाला वन, सुंबराना या कोणाला. आदिना मोगलाला हो मना शिवाला. जगन माझ्या माताला पार्वत्या देवीला. भोळ्या माझ्या देवाला शंकर त्या स्वामीला. गौड बांगल देवाला क्षेत्रपाळ जोग्याला. गुरु सोहणार सीताला काळ भैरवनाथाला. खिलाडी स्वाहा रायाला तुका राया वडलाला. जंबुया रायाला मोत्य माळिंग रायाला. स्वरमदेवीच्या बाळाला माहेवाच्या बंधूला. पांढरीच्या धन्याला गांजा कसो देवाला. माझ्या काशेलिंगाला दंड वेटे घालवाला. मोत्य माहळी रायाला लोट गाना घालवाला. विद्यदेहिला गोराला रामाला वटे दादाला. चंदरे होते आपाला दोन्ही हात जोडवाला. जातो माया वाटेला धनगराच्या गात्याला. अरे गावात हा रेवनाळ गावात मूर्ती गेली गोना हा कीर्ती बागा राहिली. अववियाचा शायर हा बिरदेव नावाला खांडेकर कोळीत हा जनमाला येवाना. धनगा हरी गाण्याचा हा कलावंत होवाना. स्वर्गवासी झाल्यात हा स्वर्गवासी झाल्यात. पुण्य महागती तिच्या हा तिथी जन्मताना. हा देव गाहणे गायाला हा ववी ब्याळा बोलवाना. हा देवना सुमराना हा सुबियाराना मांडाला. हा द्वापारे बाय उगाते हा घडल्याला प्रकार. हा कर्नाटक राजाते हा चंदना बागिरीला. मायवाच्या वाड्याला हा भाग्यवंत जाग्याला. हे देवले घबीरा बागा देवले घबीरा बा. नगरी पाटण राजाच्या गा मुली मागे संगावा. हे लग्न सोहळा करोना गा कामवाला घेवना. मायवाच्या वाड्याला गा देव होता आल्याला. कारणे माझी बाहे बघा कारणे माझी आकवा. गारुड घेत्या देवाला गा आटणे वाजायला. सकाळच्या वेळ लगा बोलायला लागली. ऐका माझ्या बिराना ऐका माझ्या बिराना.
मालावर भोडा दिला रे पाणी माग आणायला, निघून आम्ही जाणार, निघून आम्ही जाणार. दुधाच्या डेऱ्याला रे राखानाय बसावा, दुधाच्या डेऱ्याला रे राखानाय बसावा. करणी माझी माया वागा, करणी माझी आगावा, एवढे बाबा सांगून गेल्या पाणी आणायला. आज या रेवनाळ गावामध्ये कवठे या ओविकार मंडळाला भंडारा वाटी देऊन बिरदेव खांडेकर शाहीर होऊन गेले, बिरा बाबू खांडेकर शाहीर होऊन गेले. त्यांची 28वी पुण्यतिथी निमित्त शाहीर शांताराम पाटील व मारुती काळे यांना धनगरी ओवीची कला सादर करण्याकरता या जागेला बोलवून घेतला आणि येत असताना हुडून आले आणि बिरोबाचं दर्शन घेतला आणि थोडा वेळ आमच्यापाशी आल्यानंतर मला सांगितलं, चला आपण जाऊ म्हणून. त्यांच्या संग योगा योगा मी बी इथपर्यंत आलो आणि या खांडेकर मामाच्या समोर काहीतरी 5 मिनिटांची सेवा करा म्हणून आम्हाला संधी दिल्याबद्दल आम्हाला सगळ्यांनी आमच्या कवठेच्या ओविकार मंडळाने सहकार्य केला आणि 5 मिनिटं म्हणायला सांगितलंय. पण इथल्या लोकांची अपेक्षा काय, रेवणसिद्धाचा मार्ग लावा.
ग्रामदैवतच रेवणसिद्ध आहे.
रेवणाचा ग्रामदैवत रेवणसिद्ध आहे असं त्यांचं म्हणणं आहे. रेवणसिद्धाची कथा लावा, पण कशा पद्धतीने लावा ते सांगा. कोण सांगणार आहे ते?
जन्मापासून लावायचं.
माईक ओंकार, माईक घ्या. बतावे एकूण सोडलं.
अरे.
हरे वरवेली कंद कंद कुमार सुरामदेवीचा पुत्र बाळ ब्रह्मचारी बिराणा आला देव घात मुखदेव गारुडगीता देव गांजाखोर देव देवाशाता देव देवलिंग भरा पहा. गंगा सरावती आकाश बाळ ब्रह्मदेवाच्या पोटी जन्मकाळ घेऊन आला होता आणि मायवाने त्याचा सांभाळ केला होता, लहानाचा मोठा केला होता बिरोबाला.
आहा.
मग देव लग्नाच्या वयाला आल्यानंतर केळेगाव नगरामध्ये नगरी पठाण गावामध्ये जाऊन मामाच्या मुलीसंग लग्न सोहळा करून शना बिरोबा कन्या कामरी तिला घेऊन मायवाच्या घरवाड्याला निघून आला होता.
आणि निघून आल्यावर आत्ता कसं बाबा दुधाच्या डेऱ्याला राखण करायचं तेव्हा असं दोघी बहिणीने सांगितल्या.
सकाळची वेळ होती 8-9 वाजायला.
बर.
मायवा अक्कावा दोघी जण बहिणी बिरोबाच्या जवळ आल्या. बिरांना शाळेला दुधाचा डेरा ठेवलाया, आम्ही मलप्रभा नदीला पाणी आणायला जातो, तोपर्यंत या दुधाच्या डेऱ्यामध्ये मांजर तोंड घालील, ह्याला ध्यान ठेव मनुष्याना आक माया एवढे सांगितल्या होत्या आणि मलप्रभा नदीला पाणी आणायला निघून गेल्या होत्या.
आणि त्या टायमाला देवराप्पा काय केला होता? राखण करू होता दुधाच्या डेऱ्याला.
देवलिंग बराप्पा आणि कामवा म्हणजे गावीला बसून जरा राजकथा राजगोष्टी एकमेकाला सांगत होते. त्यावेळेला मायवाच्या राजवाड्यामध्ये पाळलेला मांजर दुधाच्या डेऱ्याकडे यायचं तोंड घालायला.
आणि त्या टायमाला मला बहिणीने सांगितलंय म्हणून हे देवराप्पा त्या मांजराला ते छिडकी म्हणून तो बाजूला करायचा.
असं एक दोन वेळा केला.
असं एकदा झालं, दोनदा झालं,
मग
तिसऱ्या बारला काय केला देवबिरापान हे बोलण्याचं गोड लागल्यावर बाबा बायको बरोबर
गारुडगेच्या देवाला मोठा राग आला होता.
आणि हातात बाबा नागबंद्या येत घेतला.
आणि काय केला होता?
काय केला होता ममो?
गारुडगे जाया देवाला येत मागाया मारायला मारायला पाळल्या रे मांजराला मांजराला. मारल्याला येत मांजर आबायाला घ्याला लागेला मांजर आला रे लागेला लागेला. माया वाजा रे वाड्यात वाड्यात मांजर धरणीला पाडवाला पाडवाला. गाडा गाडा लोढवा प्राण दिला सोडवाना. फास्ट घेतला पाठीमागं. असं एवढं लांब होत आहे, गती लागली पाहिजे. तुम्ही
शाहीर त्या वेळेला
देवलिंगरापाला मोठा राग आला होता रे. पाळलेल्या मांजराला बिरोबानं त्यावेळेला येत मारला. मारलेला येत मांजराला लागल्याबरोबर.
गडागडा लोळशिरा ते मांजरानं प्राण सोडून दिला.
मांजरानं प्राण सोडून दिला त्या वेळेला आणि बाबा नवल काय झालेलं त्या घडीला.
ऐक मायवा, मलप्रभू नदीला जाऊन शिना पाणी भरून घेतल्या होत्या. चित्रावळी, घागर, मोरडावळी, चंबळी सराला लावल्या होत्या.
आणि दोघी बहिणी बहिणी गेल्या होत्या पाणी आणायला त्या वेळेला मल्लप्रभा नदीला.
बाबा मलप्रभू नदीला जाऊन पाणी घेऊन शिना दोघी जण बहिणी आल्या होत्या घरवाड्याला.
आणि बाबा नवल काय झालेलं होतं घरावाड्यातल्या बाजूला.
दोघी जण बहिणी अरे बघा पाडवी का जाया रे हवे. पाडावी डारा त्याने पाडावी डारा.
अशा वेळेला
ऐक मायवा, निघून आल्या होत्या राजवाड्याला.
आणि बाबा पाणी घेऊन बहिणी बहिणी आल्या त्या वाड्याला, बघते त्या वाड्यातल्या बाजूला नवल काय झाले ते तेव्हा त्या वेळेला.
जन्मभूमी गाव रेवणाळ, रामकृष्ण बिरदेव खांडेकर सध्या राहायला मुंबईला. शासनाया पाहुण्याने माळीरायचा हार मध्ये गाराई गुरुजीला चाललेल्या गाण्याला किती?
200 का.
251 रुपये बहुमान केले तर आय म्हणून मध्या माळेराया आय मायवताना सुखी ठेव परी कोण आवाजना माय कोहाला पाणी ग माको, पाणी कशान पिवायाला ग पिवायाला, पाणी कशान पिवायाला ग पिवायाला,
पाणी कशाने पिवयाळ ग पिवयाळ, पाणी कशाने पिवयाळ ग पिवयाळ,
का पाणी कशान पिवायाला ग पिवायाला, पाणी कशान पिवायाला ग पिवायाला.
पाणी कशाने पिवयाळ ग पिवयाळ, पाणी कशाने पिवयाळ ग पिवयाळ.
कानाला मुलगाला तुझा टाण गे टाणा, तुझ्यासाठी मी केला यान गे केला याना, तुझ्यासाठी मी केला यान गे केला याना,
तुझ्यासाठी मी केलं केलं, तुझ्यासाठी मी केलं केलं,
तुझ्यासाठी मी केला यान गे केला याना, तुझ्यासाठी मी केला यान गे केला याना.
तुझ्यासाठी मी केलं केलं, तुझ्यासाठी केलं केलं.
हळदी कुंकाचा तुला मान गे मान, तुझा दिसत हिरवा रान गे हिरवा रान, तुझा दिसत हिरवा रान गे हिरवा रान, तुझा दिसत हिरवा रान गे हिरवा रान, तुझा दिसत हिरवा रान गे हिरवा रान. तुझ्या मुकुटावर तुरा गे तुरा, किसना कोयनाला पुटला जरा गे पुटला जरा, किसना कोयनाला पुटला जरा गे पुटला जरा,
कितना कोयला फुटला जरा ग फुटला जरा, कितना कोयला फुटला जरा ग फुटला जरा,
किसना कोयनाला पुटला जरा गे पुटला जरा, किसना कोयनाला पुटला जरा गे पुटला जरा.
कितना कोयला फुटला जरा ग फुटला जरा, कितना कोयला फुटला जरा ग फुटला जरा.
नत मोठ्या नाकामध्ये गे आका, सबीन आईला चौकामध्ये गे चौकामध्ये, सबीन आईला चौकामध्ये गे चौकामध्ये,
चौकामध्ये ग चौकामध्ये, सगळा चौकामध्ये ग चौकामध्ये,
सबीन आईला चौकामध्ये ग चौकामध्ये, सबीन आईला चौकामध्ये गे चौकामध्ये.
चौकामध्ये ग चौकामध्ये, सगळा चौकामध्ये ग चौकामध्ये.
चुकलेला तुझा चाल गे टाळा. बांधू सोबत बेरदेव जाना गे बेरदेव जाना, बांधू सोबत बेरदेव जाना गे बेरदेव जाना.
सोबत मिरलो जाना ग मिरलो जाना, बंधू सोबत मिरलो जाना ग मिरलो जाना,
बांधू सोबत बेरदेव जाना गे बेरदेव जाना, बांधू सोबत बेरदेव जाना गे बेरदेव जाना.
बंधू सोबत मिरलो जाना ग मिरलो जाना, बंधू सोबत मिरलो जाना ग मिरलो जाना.
हाय होडूर गावात बेरदेव हाय मान गे माना. लवटे मामाचा मेळा छान गे मेळा छान, रामादादाचा मेळा छान गे मेळा छान.
मामा मेरा जाना ग मेरा जाना, रामा मेरा जाना ग मेरा जाना,
लवटे मामाचा मेळा छान गे मेळा छान, लवटे मामाचा मेळा छान गे मेळा छान.
मामा मेरा जाना ग मेरा जाना, मामा मेरा जाना ग मेरा जाना.
आंबा गावाचं पाणी गे आंबा, पाणी कशाने लाली लाल गे लाली लाल, पाणी कशाने लाली लाल गे लाली लाल. पाणी कशाने लाली लाल गे लाली लाल, पाणी कशाने लाली लाल गे लाली लाल. सोडल्या हल्या जाग्याला जात माझ्या वाटेला, बसल्या आल्या सगळ्याला का दोन्ही हात जोडवाना. लवट्याच्या मेळा गा दिले आला मानवा, मानव भाग बरबाद गा शिव माग गेलिया. कमळाच्या गादीला गा भंडाऱ्याच्या राशीला, माझ्या काशी निघाला दंडवत घालवाना. मोठ्या मालिक रायाला लोटगाना घालवाना. कुर्बान मोडीला राम लवटे दादाला, दोन्ही हात जोडाला गा सुंबरान ठेवाला.
रेवनाळ गावचे राहणार सदाशिव वल्लेकर गुरुजी यांनी सुद्धा माळेरायाचा हाल मत गाणं ऐकून चाललेल्या गाण्याला 101 रुपयाचा बहुमान केले तर आई म्हणून मोठ्या माळेराय त्याला सुखी ठेव. गुरुजीला काय सध्या चव लागेल नसेल, कारण त्यांच्याच घरी आम्ही कार्यक्रम चांगला केला. कसा ज्याचा साथीदार वाद्य काम असल्यानंतर जोडावा चांगला लागत असतो. या उगं पाहुण्याच्या निमित्ताने ह्यांच्या संघाला आज कार्यक्रम असल्यामुळं. कुरूप राहणार शाहीर सागर माने व त्यांचा साथीदार साथीदार सूरज वाघमारे, त्यांचा साथीदार आहे माझा मेहुणा आहे, माझी सासरवाडी वाघमारेच आहे. ह्यांनी सुद्धा सगळ्या दोघांनी मिळून सुद्धा चाललेल्या गाण्याला 101 रुपयाचा बहुमान केले तर आई म्हणून मोठ्या माळ्याला जम्मून जकांना आक मायावर त्यांना सुखी ठेवा परी कोण आभार त्यांना.